devachiye dwari कीर्तनाची वारी.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
आपणा पारिखे नाही तेथे, आपणा पारिखे नाही तेथे, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
वा वा पेटी मास्तर वा. साधू थोर जाना. इतकी संत संगती जीवनामध्ये श्रेष्ठ आहे, म्हणून आपल्याला संत संगती करणं फार गरजेचं आहे. संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर काय प्राप्त होतं असं जर कोणी विचारलं तर संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर सर्व गुण संपन्नता अंगी येते. पेटी मास्तर पेटी वाजवतायत. पेटीमध्ये सप्तसुरांचा इंद्रधनुष्य आहे. सापासून सुरुवात होते आणि सापाशी शेवट होतो, बरोबर ना? सा रे ग म प द नि सा. सा परत आठव्या अक्षराला सा येतो तेव्हा साचा शेवट होतो. सप्तसुरांचा इंद्रधनुष्य आपल्याही आयुष्यामध्ये झळकावा असं जर वाटत असेल तर आपल्याला संत संगती करणं गरजेचे आहे. ऐका, संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर काय काय प्राप्त होतं? सा म्हणजे सागर, रे म्हणजे रेती, ग म्हणजे गगन, म म्हणजे मनुष्य, प म्हणजे पराक्रमी, ध म्हणजे धर्मशील, नि म्हणजे नीतिसंपन्न. आणि जेव्हा आठवा अक्षर त्याला आपण सा जोडू तेव्हा माणूस होईल सर्वगुण संपन्न. ही सर्वगुण संपन्नता आपल्या अंगी यावी असं जर वाटत असेल तर आपल्याला जीवनामध्ये संतांची संगती फार गरजेची आहे. फार नाही संत संगती, फार नाही म्हणजे दिनभर प्रपंच करा, क्षणभराची संत संगती जरी केली ना तरी आपल्याला त्या प्रभू परमात्मा आपलासा झाल्याशिवाय राहणार नाही. मग म्हणजे संत संगतीसाठी काय करावं लागेल, संत समागमासाठी काय करावं लागेल? म्हणजे संत संगती आणि संत समागमासाठी साधूंच्या सहवासामध्ये जावं लागेल. मग आळंदीची वारी केली पाहिजे, समागमाला जायचं ना, मग पंढरीची वारी केली पाहिजे. म्हणजे आळंदीला वारीला गेलं पाहिजे, पंढरीला वारीला गेलं पाहिजे. जिथे भजन चालू आहे भजनामध्ये जाऊन घडीभर बसलं पाहिजे. का पा मंदिरासमोर गेल्यानंतर 5 मिनिट देवासमोर हात जोडून नतमस्तक झालं पाहिजे. तिथे काही मंडळी बसले असतात, त्या संतांच्या सहवासामध्ये आपण बसलं पाहिजे.
हाच संत समागम आपल्या जीवनामध्ये आयुष्याच्या शेवटी कामाला आल्याशिवाय राहत नाही. आयुष्याच्या शेवटी म्हणजे काय होईल, आपलं एक वाक्य आहे, सत्यम शिवम सुंदरम. सत्य म्हणजे काय? सत्याची कास धरा, पा शिवाची आराधना करा आणि सौंदर्याची निर्मिती करा. नक्कीच संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर त्या गोष्टी आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संत संगती फार गरजेची आहे. पण संत संगतीमध्ये जाऊन निस्ता उपयोग नाही, संतांच्या जवळ जाऊन उपयोग नाही. पहा ना, संतांच्या सहवासामध्ये नुसतं जाऊन उपयोग नाही, संगतीमध्ये कोणाच्या आहोत ह्यालाही फार महत्त्वाचं आहे. नाही तर म्हणले काय, पहा ना, मग हिरा आहे, हिरा तो आयरणीवरती ठेवल्यानंतरही फुटत नाही, तुटत नाही, कितीही त्याला घाव घाला, पण तो जर ढेकणाच्या संगतीत गेला तर
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला,
ढेकणाच्या संगे जो हिरा बंगला, ढेकणाच्या संगे जो हिरा बंगला,
ढेकणाच्या संगे हिरा,
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला. कुसंगे नाडला साधू तैसा, कुसंगे नाडला साधू तैसा, कुसंगे नाडला साधू तैसा. ओढाळाच्या संगे सात्विक नाचली, ओढाळाच्या संगे सात्विक नाचली.
वा वा हा, अतिशय समर्पक प्रमाण महाराजांनी दिलं. मले डेकनाच्या संगतीमध्ये जर हिरा गेला ना, हिरा वाचे वदता घनी तोची मोल पावे खरा, होय ऐरणीचा चुरा. म्हणजे ऐरणीचा चुरा होईल पण हिऱ्याला काही होणार नाही. इतका मौल्यवान असणारा हिरा जर ढेकणाच्या संगतीमध्ये गेल्यानंतर तो फुटला जातो. तर पहा ना, हा तर 3.5 हाताचा नरदेह नाशिवंतच आहे ना. हा अयोग्य माणसाच्या संगतीमध्ये गेल्यानंतर, अयोग्य माणसाच्या समागमामध्ये गेल्यानंतर, संत संगतीमध्ये गेल्यानंतर हा नासल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी संतांची संगत फार गरजेची आहे. आणि संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर आपल्याला साधूचं महत्त्व कळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नामदेवराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात,
साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना,
हा हा
थोर जाना, साधू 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 थोर जाना,
साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना,
वा वा.
साधू
साधू थोर जाना, साधू थोर जाना.
त्यामुळे जीवनामध्ये साधूची संगत फार गरजेची आहे. साधूच्या संगतीमध्ये गेल्यानंतर साधूचे संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती येणे पंते. म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. आणि मग जगाच्या पाठीवरती इहलोकामध्ये साधूची ख्याती काय आहे, नामदेव महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात.
इहलोकी तोची सर्वाभूते सम, इहलोकी तोची सर्वाभूते सम.
हा हा हा. इहलोकी तो सर्वाभूती सम, इहलोकी सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम.
नेने कदा, शरीराचा भ्रम नेने कदा, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.